हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
शालेय स्तरावरील विद्यार्थी फक्तच ज्ञानसंपन्न असून चालणार नाही, तर तो शारीरिकदृष्ट्या सुदृढही असला पाहिजे. प्रमाणापेक्षा अधिक वजनाचे दप्तर वाहणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये पाठदुखी, स्नायू आखडणे, मणके झिजणे, मान दुखणे, फुफ्फुसांची कार्यक्षमता कमी होणे, डोकेदुखी, मानसिक ताण असे आजार विकार होत असल्याचं निदर्शनास आलंय. आणि म्हणूनच पहिली ते सातवीच्या मराठी माध्यमाच्या मुलांसाठी सर्व विषयाचं एकच पुस्तक येणार असल्याने हा प्रकल्प राज्यातील एकोणसाठ ब्लॉक्समध्ये पथदर्शी स्वरूपात राबविण्यात येत आहे.
शिक्षणाधिकारी पंचायत समिती गंगापूर. नवीन शैक्षणिक वर्षामध्ये सर्वांना शुभेच्छा. यामध्ये शासनाने एक धोरणात्मक निर्णय घेऊन यावर्षी पाठ्यपुस्तकाच्या बाबतीत सर्व महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामधील एक तालुका हा विद्यार्थ्याच्या पाठीवरचे ओझे कमी करण्याच्या कारणास्तव एकच पुस्तक छापण्याचा निर्णय घेतल्यामुळे औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुका हा निवड राज्य स्तरावरून करण्यात आला, शासन स्तरावरून त्याची निवड करण्यात आली आणि बालभारतीला एकच पुस्तक त्यामध्ये सर्व विषय असतील असं छापण्याची आदेशित दिल्यामुळे अद्याप ते पुस्तके काही दिवसात प्राप्त होतील असे जिल्हा कार्यालयाच्या वतीनं आम्हाला कळालेले आहे. आणि मुलांच्या पाठीवरचं ओझं कमी करावं म्हणून असं शासनाने जे उपक्रम राबवला त्याच्यामध्ये आपल्या तालुक्याची निवड केलेली आहे आणि त्यामध्ये यावर्षी या प्रकारची पुस्तकं मुलांना अभ्यासाला मिळणार आहेत. हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे आणि विशेष म्हणजे मुलाच्या पाठीवरचं ओझं कमी झाल्यामुळे त्याला भविष्यामध्ये काही आजार होऊ नये या दृष्टीने केलेल्या याच्यामध्ये ह्या उपाययोजनातला एक पहिला भाग म्हणून त्यामध्ये एकच पुस्तकामध्ये सर्व विषय असतील, ते विषय पुस्तक सुद्धा छोट्या आकाराचं आहे असं त्यामध्ये सूचना सांगण्यात आलेल्या आहे.
शासनाच्या या धोरणामुळे आणि पाठ्यपुस्तक एकत्रित निर्मितीमुळे विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं आता कमी होणार आहे, अशी माहिती गंगापूर येथील गटशिक्षणाधिकारी अनिल सखदेव यांनी महाराष्ट्र प्रक्षेपणशी बोलताना दिली आहे. दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण स्पेशल रिपोर्ट.